नमस्कार मित्रांनो, आपण सगळेच आयुष्यामध्ये मोठं होण्याचं स्वप्न पाहत असतो. काही जण आयुष्यामध्ये खूप कष्ट करून IAS, IPS मोठे अधिकारी बनतात आणि देशाची सेवा करतात. पण काही जण याच पदाचा गैरवापर करतात आणि गुन्हेगारीच्या मार्गावरती वळतात. अशीच एक धक्कादायक गोष्ट आहे माजी IAS अधिकारी पूजा खेडकर आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाची. हे कुटुंब फक्त बातम्यांमध्ये नाही तर गुन्हेगारीच्या विश्वामध्येही चर्चेमध्ये आहे. पूजा खेडकर हे नाव तुम्हाला आठवत असेल. ही तीच अधिकारी आहे जिने आपल्या घोटाळ्यांनी सरकारला आणि प्रशासनाला हादरवून सोडलं होतं.
पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांनी आता एक नवीन प्रकरण केलं आहे, ज्या प्रकरणामुळे त्यांना घाम फुटला आहे.
झालं असं की नवी मुंबईच्या ऐरोलीच्या एका सिग्नलवरती मिक्सर ट्रक आणि कारचा अपघात झाला होता. अपघात झाल्यावर ट्रक ड्रायव्हर प्रल्हाद कुमार अचानक गायब झाला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि त्यांना एक धक्कादायक सत्य समोर आलं. ज्या कारमध्ये अपघात झाला होता त्याच कारमधून अनोळखी व्यक्ती त्या ड्रायव्हरला जबरदस्ती घेऊन गेले होते. गाडीचा नंबर होता MH 12 RT 5000. पोलिसांनी त्या कारचा शोध लावला आणि ती थेट पूजा खेडकरच्या पुण्यातील चतुर्शृंगी येथील घरी सापडली. पोलिसांनी जेव्हा घरात प्रवेश केला त्यांनी तेव्हा ड्रायव्हरला सुखरूप बाहेर काढलं, परंतु याचवेळी त्यांना अनेक वादळाचा सामना करावा लागला. पूजाची आई मनोरमा खेडकर हिने पोलिसांच्या कामामध्ये अडथळा आणला. तिने गेट उघडले नाही आणि बंगल्याच्या आवारामध्येच तिच्या पाळीव कुत्र्यांना सोडून दिले. त्यानंतर पोलिसांनी तिला समन्स बजावली आणि ठाण्यामध्ये हजर होण्यास सांगितले आहे. मनोरमा खेडकर यांचा हा वादग्रस्त इतिहास हा जुनाच आहे. मागच्या वर्षी जमिनीच्या वादावरून भर रस्त्यात बंदूक घेऊन फिरताना त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावेळी त्यांना अटकही झाली होती. मित्रांनो, हे कुटुंब पहिल्यापासूनच वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे. तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षी पूजा खेडकरचा बनावट OBC आणि दिव्यांग कोट्याचा लाभ घेतल्याबद्दल तिला दोषी ठरवलं होतं. तिने अनेकदा आपली ओळख लपवून UPSCची परीक्षा दिली होती. त्यामुळे UPSCने तिची निवड रद्द केली आणि तिला आयुष्यभर कोणत्याही सरकारी परीक्षेपासून कायमची बंदी घालण्यात आली. फक्त पूजाच नाही तर तिचे वडील दिलीप खेडकर हे देखील बेकायदेशीर वसुली आणि जमिनी हडपण्याच्या प्रकरणामध्ये सध्या जामिनावरती आहेत.